नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध या विषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
या सत्संगात आपण पितृपक्षात महालय श्राद्ध करण्याचे महत्त्व समजून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंतचा कालखंड म्हणजे पितृपक्ष. या कालखंडाला महालय पक्ष किंवा पक्ष पंधरवडा असेही म्हटले जाते. पितृपक्षाच्या या काळात केलं जाणारं श्राद्ध म्हणजे महालय श्राद्ध. या काळात सूर्य कन्या राशीत असेपर्यंतचा काळ हा श्राद्धासाठी विशेष महत्त्वाचा असतो. म्हाळ हा महालय शब्दाचा अपभ्रंश आहे. आता आपण समजून घेऊया पितृपक्षात महालय श्राद्ध करण्याचे महत्त्व. मृत्यूनंतर जीवाला लगेचच प्रेतशरीर प्राप्त होतं. यथावकाश हा जीव पितरयोनीमध्ये जातो. पितृपक्षात पितर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्यासाठी येतात. या पंधरवड्यात एक दिवस श्राद्ध केल्यामुळे ते वर्षभर तृप्त राहतात. महर्षी जाबाली सांगतात, पुत्रानायुस्तथारोग्यम ऐश्वर्यम अतुलम तथा प्राप्नोति पंचमे कृत्वा श्राद्धं कामांश्च पुष्कलान. याचा अर्थ पितृपक्षात श्राद्ध केल्याने पुत्र, आयुष्य, आरोग्य, अतुल ऐश्वर्य आणि इच्छित वस्तू यांची प्राप्ती होते.
महर्षी जाबालींच्या या श्लोकातून स्पष्ट होते की पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होऊन श्राद्धकर्त्यावर कृपा करतात, तसेच ते श्राद्ध न केल्यास दोषही देतात. गार्ग्य ऋषी सांगतात, सूर्ये कन्यागते श्राद्धम यो न कुर्यात् गृहाश्रमी धनं पुत्राः कुतस्तस्य पितृनिश्वासपीडया. याचा अर्थ, जो गृहस्थ सूर्य कन्या राशीत असताना म्हणजे पितृपक्षात श्राद्ध करत नाही त्याला पितरांचे दुःखी निश्वास पिडतात. अशाला धन आणि पुत्र कसे बरे प्राप्त होतील? यातून लक्षात येते की पितरांचे श्राद्ध न झाल्यास वंशजांना आध्यात्मिक त्रास भोगावे लागतात. याच प्रकारे महर्षी क्राष्णार्जुन सांगतात, वृश्चिक समनुप्राप्ते पितरो दैवतैः सह निश्चस्य प्रतिगच्छन्ति शापं दत्त्वा सुदारुणम. याचा अर्थ, सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करण्यापूर्वी म्हणजे पितृपक्षात जे श्राद्धविधी करत नाहीत त्यांचे पितर श्राद्ध न झाल्याने निराश होऊन दीर्घ सुस्कारा टाकून गृहस्थाला शाप देऊन पितृलोकात निघून जातात. पितरांमुळे कुटुंबात असणारे आध्यात्मिक त्रास महालय श्राद्ध केल्यामुळे अल्प होतात. महालय श्राद्ध केल्यामुळे पितरांना गतीही मिळते. यावरून मृत्यूनंतर देखील जीवाचे सौख्य आणि उन्नती यांचा सखोल विचार हिंदू धर्मात केला आहे हे लक्षात येते. यातून महालय श्राद्ध करण्याचे महत्त्व स्पष्ट होते. श्राद्ध करण्यासोबतच या काळात प्रत्येकाने श्री गुरुदेव दत्त हा नामजप अधिकाधिक करायला हवा. हा नामजप कसा करावा ते आपण ऐकूया.
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
अतृप्त पूर्वजांमुळे आपल्याला होणारे आध्यात्मिक त्रास अल्प होण्यासाठी हा जप सहाय्यभूत ठरतो. हे ऐकल्यानंतर आध्यात्मिक त्रास कशा स्वरूपाचे असतात असा प्रश्न कोणालाही पडेल.
विवाह न होणे, पती पत्नीमध्ये भांडणे होणे, मूल न होणे किंवा झाल्यास मंदबुद्धी किंवा विकलांग मूल जन्माला येणे, जन्माला येताच अर्भक मृत्युमुखी पडणे ही पूर्वजांमुळे होणाऱ्या त्रासांची काही उदाहरणे आहेत. काहींना वाईट स्वप्ने पडणे, स्वप्नात किंवा जागृतावस्थेत सर्प किंवा पूर्वज दिसणे असेही त्रास होत असतात. श्री गुरुदेव दत्त या नामजपाने हे त्रास अल्प होऊन आपल्या पूर्वजांना सद्गतीही मिळते. आता आपण पाहूया श्राद्धाच्या देवता. आपले पूर्वज राक्षस, यक्ष, नागयोनी, देवयोनी अशा विविध योनींमध्ये असू शकतात आणि त्यांना त्या त्या योनीप्रमाणे अन्न किंवा अन्नांश लागतो. पृथ्वीलोकाखेरीज अन्य कोणत्याही लोकांमध्ये अन्न नसते आणि त्यांची ही स्थिती त्यांच्या पुढच्या जन्मापर्यंत तशीच राहते. महालय श्राद्धविधीमध्ये वसु, रुद्र, आदित्य आणि विश्वेदेव यांना आवाहन करून त्यांच्या माध्यमातून या पितरांना अन्नांश पोहोचवला जातो. वसु, रुद्र आणि आदित्य या पितरांच्या अधिष्ठात्री देवता आहेत. मृत्यूनंतरच्या कालावधीप्रमाणे पितरांच्या इच्छा कमी होत जातात. त्यांचं म्हणजे पितरांचं स्वरूप पालटतं आणि त्यामुळे पित्याची गणना वसुगणात, आजोबांची गणना रुद्रगणात आणि पणजोबांची गणना आदित्यगणात होते. विश्वेदेव म्हणजे देवतांचे यज्ञात प्रतिनिधित्व करणारा देवता समूह. पुरुरव, आर्द्रव आणि धुरीलोचन हे पितरांचे विश्वेदेव आहेत. श्राद्धविधीमध्ये या विश्वेदेवांना आवाहन केलं जातं. त्यांच्या माध्यमातून पितरांना संतुष्ट केलं जातं. यामुळे पितर आणि देवता दोघांचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. पितरांसाठी श्राद्ध करू इच्छिणाऱ्या प्रत्येकाच्या मनात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे पितृपक्षात महालय श्राद्धविधी कधी करावा?
पितृपक्षात प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंत प्रतिदिन श्राद्ध करावे असे धर्मशास्त्र सांगते, परंतु आजकाल हे सर्वांनाच शक्य होत नाही. त्यामुळे किमान ज्याचे श्राद्ध करायचे आहे त्याच्या मृत्यूच्या तिथीला पितृपक्षामध्ये एक दिवस श्राद्ध करावे. एखाद्याला ही तिथी माहीत नसेल तर पितृपक्षातील भरणी नक्षत्र, अष्टमी, द्वादशी आणि अमावास्या या दिवशी श्राद्ध करावे. हेही शक्य नसेल तर पितृपक्षातील चतुर्दशी सोडून कुठल्याही दिवशी श्राद्ध केले तरी चालते. पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं अशक्य झालं तर पुढे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत पितरांच्या मृत्युतिथीला हे श्राद्ध करावं. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.